sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
निवडणुकीच्या पराभवानंतर आरोप प्रत्यारोप करणे ही आता फॅशन झाली आहे, अशा शब्दात माजी खासदार Vinayak Raut यांनी राजन साळवी यांच्या आरोपाला उत्तर दिले आहे. या आरोपाची फार दखल घेण्याची गरज नाही. आम्हाला आमचा पक्ष वाढवायचा आहे. येणाऱ्या महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीत पुन्हा मशाल पेटवायची आहे, असेही Vinayak Raut म्हणाले. वक्फ बोर्ड जर मागच्या सरकारचा पाप असेल तर तुम्ही आता पापक्षालन करा, तुम्हाला कोणी रोखलंय, असा सवाल करत नितेश राणे यांना मंत्री झाल्यानंतर सुद्धा मागच्या उद्धव ठाकरे सरकारबद्दल असलेली घाणेरडी दृष्टी अद्याप बदललेली नाही, असा टोला Vinayak Raut यांनी नितेश राणेंना लगावला आहे. वक्फ बोर्डने जिल्ह्यात 50 ते 60% जमिनीवर दावा केला, मागच्या सरकारने त्यांना अधिकार दिले, असा आरोप नितेश राणे यांनी केला होता. या आरोपाला Vinayak Raut यांनी उत्तर दिले आहे.
अशा ह्या निवडणुकीच्या अपयशानंतर आरोप प्रत्यारोप करण्याची एक आता फॅशन झालेली आहे, त्यामुळे फार त्याची दखल घेण्याची गरज नाही. आम्हाला आमचा पक्ष वाढवायचा आहे. येणाऱ्या महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा मशाल पेटवायची आहे. नितेश राणे यांना मंत्री झाल्यानंतर अद्यापही पूर्वीच्या उद्धवजी ठाकरे सरकारच्या बाबत असलेली जी काही घाणेरडी दृष्टी आहे ती त्यांची अद्यापही निघून गेलेली नाही असं दिसून येत आहे. त्यामुळे आत्ता पूर्वीच्या जर सरकारने पाप केलं असेल तर पापक्षालन करण्याचं काम तुम्ही करा ना, तुम्हाला कोणी रोखले आता?
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.